साहेबांच्या आधी खासदार कृपालजी तुमाने यांनी आपल्याशी संवाद साधावा अशी विनंती करते.
Hello hello check check hello hello.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या आजच्या सभेला उपस्थित maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, मंचकावरती आदरणीय गडकरी साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे, त्यांचं मी स्वागत करतो. मंचकावरती नुकतेच आलेले आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, मंचकावरती उपस्थित maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंचकावरती उपस्थित केंद्रीय मंत्री आदरणीय
रामदासजी आठवले साहेब, मंचकावरती उपस्थित सर्व आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण साहेब, मंचकावरती उपस्थित सर्व आदरणीय आमदार, माजी आमदार, विरोधी पक्षाचे जिल्हा प्रमुख आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेला आमचा जनसमुदाय, बंधू आणि भगिनी, आजची सभा एक ऐतिहासिक सभा आहे. या रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचणार आहे. येत्या 19 तारखेला होऊ घातलेली निवडणूक ही या देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. आपण बघितलं, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पृथ्वीपासून मंगळापर्यंत या सर्व स्थळाची विकास करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. ट्रिपल तलाकचा कायदा असेल, आदरणीय बाळासाहेबांना हवा असलेलं 370 कलम हटवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आपण 500 वर्ष लढत राहिलो की आमच्या रामललाला घर व्हावं, कारण की आमचं आराध्य दैवत एका टेंटमध्ये राहत होते, पण त्या टेंटमध्ये त्यांना सुद्धा त्यांच्या महालामध्ये, त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये त्यांची प्राण प्रतिष्ठा करण्याचं सुद्धा काम या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं. या अनेक अशा अनेक उपलब्धी आहेत. कोरोना काळामध्ये देशातली जनता त्रस्त झालेली होती, पण देशातल्या जनतेला नाही तर जगातल्या जनतेला रेमडेसिवीर असेल, ऑक्सिजन असेल पोहोचवण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. त्याचप्रमाणे या राज्यामध्ये सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं जे सरकार आम्ही लोकांनी त्यावेळेला 22 मध्ये 30 जूनला या राज्यात स्थापन केलं. त्यानंतर आपण बघतो आहे की या राज्याचा शेतकरी असेल, गोरगरीब जनता असेल, सामान्य नागरिक असेल,
बेरोजगाराच्या हाताला काम देणं असेल, हे काम आमच्या maharashtra राज्यातल्या या युती सरकारने करून दाखवलेलं आहे आणि हे करत राहील अशी मला अपेक्षा आहे. मी या ठिकाणी उपस्थित सर्व जनतेला एकच विनंती करतो की आपण सर्वांनी नागपूर शहरामध्ये आदरणीय गडकरी साहेबांना आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातनं सन्माननीय राजूभाऊ पारवेंना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढे बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार. आता थोड्याच वेळात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचं आगमन होणार आहे, पण तत्पूर्वी एक छोटीशी सूचना आपल्या सगळ्यांसाठी आहे. तुम्हाला पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्याशी थेट संपर्क साधायचा आहे का? तुम्हाला तुमचे विचार थेट पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींपर्यंत पोहोचवायचे आहेत का? हे करण्याचा एक सोपा मार्ग आहे. मोदीजींचा